ओके.
बेरीज करा. 1 अधिक 3 अधिक 5 आणि अशा पद्धतीने बेरीज करत 15 पर्यंतच्या सलग विषम संख्यांची बेरीज करायची आहे. एक भन्नाट सूत्र, यापूर्वीचे दोन व्हिडिओ देखील आपण पाहिले असतील, त्याचे शॉर्टकट आपल्याला काय समजून घ्यायचे आहे, 15 पर्यंतची बेरीज करायची आहे आणि 1 ते 15 सलग विषम संख्या आहेत, तर 15 ही कितवी विषम संख्या ही आपल्याला फक्त शोधायचं आहे. कितवी विषम संख्या, लक्षात घ्या, 15 ही कितवी विषम संख्या आहे हे आपल्याला कळालं की त्याचा फक्त आपल्याला वर्ग करायचा असतो. 15 ही कितवी विषम संख्या आहे हे काढणंच आपलं महत्वाचं काम आहे. ते काढावं कसं, तर 15 मध्ये 1 उचला, छेद 2 करा, 15 आणि 1 16, छेद 2 बरोबर 8, म्हणजे 15 ही आठवी विषम संख्या आहे. लक्षात घ्या, काय कळालं, 15 ही आठवी विषम संख्या आहे. म्हणून आम्ही काय करणार, 8चा वर्ग करणार आहे. 8चा वर्ग, 8चा वर्ग झाला आहे 64. अर्थात 1 पासून 15 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज 64 होते. सोप्या पद्धतीने समजून घ्या. फक्त 3 पर्यंतची बेरीज केली असती तर 3 दुसरी विषम संख्या होती, त्यामुळे 2चा वर्ग 4. लक्षात घ्या, 1 अधिक 3 केलं तर उत्तर 4, कारण ही दुसरी विषम संख्या आहे 3. 1 अधिक 3 अधिक 5 केलं तर 5 ही तिसरी विषम संख्या आहे, 5 ही तिसरी विषम संख्या आहे, म्हणून 3चा वर्ग 9 होतो. अशा पद्धतीने आपल्याला ती विषम संख्या कितव्या क्रमांकाची आहे पाहिलं की लगेच त्या क्रमांकाचा वर्ग करावा आणि आपलं उत्तर मिळत असतं.